भैरवीची जागा भरण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केलाय आणि म्हणून समृद्धीचं देखील तितकंच मनापासून कौतुक वाटतं. खरं तर आपल्या देशामध्ये अनेक देवदेवता आहेत, अनेक देवदेवतांचे वेगवेगळे पंथ आणि वेगवेगळे संप्रदाय देखील आहेत. जसं शिव असेल म्हणजे शैव संप्रदाय, विष्णू म्हणजे वैष्णव संप्रदाय, गणपती म्हणजे गाणपत्य आणि देवींचे देखील वेगवेगळे संप्रदाय. परंतु या सगळ्या संप्रदायांमध्ये देखील एक आणखी महत्त्वाचा संप्रदाय आहे. हा संप्रदाय म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश यांचा त्रिगुणी अवतार, चिरंतन अस्तित्व असलेले आपल्या सर्वांचे आराध्य श्री गुरुदेव दत्त यांचा पवित्र अवतार. आणि अशाच गुरुदेव दत्तांचा एक सुंदरसा अभंग समृद्धी या ठिकाणी सादर करणार आहे. अभंगाचे बोल आहे, Jethe naam Tethe Datt, Jethe naam Tethe Datt.
निज भावे नाम समर्थ, निज भावे नाम समर्थ, Jethe naam Tethe Datt, Jethe naam Tethe Datt, Jethe naam Tethe Datt. समर्थ निज भावे नाम समर्थ, Jethe naam Tethe Datt, Jethe naam Tethe Datt. दत्त नामाचा सोहळा, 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 सोहळा, दत्त नामाचा सोहळा. धाक पडे तळी काळा, धाक पडे तळी काळा. वासे म्हणता दत्त दत्त, वासे म्हणता दत्त दत्त, वासे म्हणता दत्त दत्त दत्त. तरी गुणातीत जेथे नाम तेथे दत्त, जेथे नाम तेथे दत्त, जेथे नाम तेथे दत्त. दत्त नामाचा निज छंद, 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 दत्त नामाचा निज छंद. नामे प्रगटे परमानंद, नामे प्रगटे परमानंद. वासे म्हणता दत्त दत्त, वासे म्हणता दत्त दत्त, वासे म्हणता दत्त दत्त दत्त. तरी गुणातीत जेथे नाम तेथे दत्त, जेथे नाम तेथे दत्त, जेथे नाम तेथे दत्त. निज भावे नाम समर्थ, निज भावे नाम समर्थ, जेथे नाम तेथे दत्त, जेथे नाम तेथे दत्त, जेथे एका जनार्दनी दत्त, आ एका जनार्दनी दत्त, आ समाय स्वानंदे भरित, समाय स्वानंदे भरित. वासे म्हणता दत्त दत्त, वासे म्हणता दत्त दत्त असे म्हणता दत्त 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 तरी गुणातीत जेथे नाम तेथे दत्त, जेथे नाम तेथे दत्त, जेथे नाम तेथे दत्त, तेथे दत्त, तेथे दत्त.